बाळासाहेब ठाकरे यांचा, हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी, जय भवानी.
मराठी भाषेचा, मराठी भाषेचा, मराठी भाषेचा, छत्रपती शिव.
नेमका आजचा जल्लोष कशासाठी होता, त्याबद्दल थोडीशी माहिती द्या.
राज्य शासनाने हिंदी भाषा पहिलीपासून सक्तीची केली होती. ज्यावेळेस हे ठाकरे बंधू दोन्ही एकत्रित आलेत असं कळताच मांजरीसारखं लपून यांनी हा GR रद्द केलेला आहे. त्याच्यानंतर आज विजयी सभा दोन्ही ठाकरे बंधू एकत्रित येऊन मुंबई या ठिकाणी आयोजित केलेली आहे. त्याचाच एक भाग म्हणून आम्ही कळंब शहराच्या ठिकाणी आज जल्लोष पेढे वाटून सर्व शिवसैनिक आणि मराठी बांधवासोबत साजरा केलेला आहे.
महाराष्ट्र शासनानं महाराष्ट्रात त्रिभाषा सक्तीची केली होती आणि आपण बघतो की पहिली, दुसरी, तिसरी, चौथीतल्या विद्यार्थ्यांच्या पाठीवरचं दप्तराचं ओझं आजच त्या लेकरांना झेपत नाही. वरचीवर विषय वाढून दप्तराचंही ओझं आणि त्यांच्या मेंदूवरचंही ओझं, ताण वाढवायचं काम शासनाकडनं व्हायलं होतं. त्या विरोधात आमचे नेते आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राज ठाकरे साहेब यांनी आवाज उठवला. दोन्ही भाऊ एकत्र आले. बाळासाहेबांच्या स्वप्नातला महाराष्ट्रातला मिळून उभा केला आणि त्यामुळं सरकारला झुकावं लागलं, नमतं घ्यावं लागलं आणि तो नियम, तो GR मागं घेतला. याचा आनंद मराठी भाषेचा विजय समजून आम्ही आज साजरा केलेला आहे. या पद्धतीनं जर लहान लेकरांच्या बाबतीत अतिशय जुलमी निर्णय शासन घेत असेल तर त्या बाबतीत किती खंबीर राहिलं पाहिजे याचा आदर्श उद्धव साहेबांनी, राजसाहेबांनी घालून दिला आहे. आणि त्या दोन भावामुळं आज या लेकरावरचा ताण वाचलाय, मराठीची बूज राखली गेली आहे. आणि हिंदी भाषेला काही विरोध नाही, परंतु ती एक ठराविक वयानंतर, ठराविक वर्गानंतर ती ऑप्शनल राहावं, सक्तीचं करणं चुकीचं होतं या बालवयात. आणि त्या अनुषंगाने शासनाला भाग पाडला तो निर्णय मागे घ्यायला. म्हणून आम्ही सगळ्यांनी आज इथे मिठाई वाटून, घोषणा देऊन आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी पुष्पहार अर्पण करून हा विजयोत्सव साजरा केलेला आहे. ठाकरे बंधू आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. रावत कुणाचा?